प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यात प्रचाराचा धुराडा सुरू आहे व याच अनुषंगाने दर्यापूर तालुक्यातील रामतीर्थ येथे काल झालेल्या प्रचारामध्ये बच्चू कडूंनी आपल्या भाषणातून शेतकऱ्यांच्या विविध मुद्द्यांवरून विरोधकांवर चांगलाच निशाणा साधलेला आहे. यावेळी प्रहारचे उमेदवार दिनेश बूब यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय ठणकावून लिहिला ते पूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांना नमन करतो. मित्र, अजून एक सभा शिल्लक आहे, जास्त अधिक काही बोलणार नाही, पण हे नक्की सांगन तुम्हाला का आम्ही मत तुम्हाला जात पात धर्म म्हणून मागायला आलो नाही. जातीच्या आणि धर्माच्या नावावर तुम्ही आम्हाला मत देऊ नका. मत द्यायचं असन, मत थांब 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 थांब, मत द्यायचं असन तर शेतकरी शेतमजुराच्या नावानं द्या. कारण आम्ही पाहतोय का या 75 वर्षाच्या इतिहासामध्ये आम्ही आमची अवस्था बदलून बदलत नाही. 75च्या वर्षामध्ये कोणाच्या घरी पैसा गेला, सत्ता कोणाच्या भोवताल फिरली, ते शहराच्या भोवताल फिरत गेली, ती कर्मचारी अधिकाऱ्याच्या भोवताल फिरली, सत्ता व्यापाराच्या बाजूने फिरली, समृद्धी मार्ग झाला 90,000 कोटीचा झाला, पण आमच्या शेतातला पानन रस्ता झाला नाही, म्हणून दिनेश भाऊची उमेदवारी आहे. आपण लक्षात घ्या की ही उमेदवारी कोणासाठी आहे. ही उमेदवारी एका जातीसाठी नाही, एका धर्मासाठी नाही, एका झेंड्यासाठी नाही, तर ही उमेदवारी आम्ही पाहतोय गाव खेड्यात राहणारा जो दलित आहे, वंचित आहे, शोषित आहे, जो प्रचंड कष्ट करतं, एका दाण्याचे 100 दाणे करतं, पण हातात पैसे येत नाही, त्याच्यासाठी ही उमेदवारी आहे. आम्ही त्याच्यासाठी इथं उभे आहोत. सभागृहात सुद्धा बच्चू कडू आम्ही पाहतोय ज्या पद्धतीनं बोलतोय तेव्हा मंत्र्याला घाम काढण्याचं काम बच्चू कडू करतं. त्या एका वाक्याला, त्या शब्दाला तुमचं मतदान पाहिजे आहे मित्र. आम्ही हे काँग्रेसवाल्याला, भाजपवाल्याला विचारलं पाहिजे का पंतप्रधान आवास नावाची योजना, ओ प्रॉम्प्टेटवाले भाऊ थोडं थांबा, पंतप्रधान आवास नावाची योजना, नाव सारखंच आहे, पंतप्रधान आवास योजना. आणि शहरात गेली तर 2.5 लाख आणि गावात गेली तर 1 लाख नाही, 1.25 लाखच, त्यातलं भेटतच नाही ते MREGS.
अरे गावात शहरात गेली तर तीच योजना, त्याच सरकारची योजना. ते शहरवाल्याला 2.5 लाख देत आणि गाववाल्याला 1.25 लाख देत. का संताप येत नाही आम्हाला? विचारा काँग्रेसवाल्याले, विचारा आमच्या भाजपवाल्याले, ज्यांनी हनुमान चालीसा म्हटलं त्यांना विचारा. अरे एक तरी शब्द घरकुलाबद्दल तुम्ही काढला? अजूनही 75व्या वर्षामध्ये घरात पाणी टपटप टकतं, थोडंसं जर पाणी जास्त आलं तर घर कधी पडून सांगता येत नाही आणि कोणाचा जीव जाईल अशी काही अशा प्रकारची चिंतेची व्यवस्था आमच्यावर असतं. पण तुम्ही झेंडा लावून ठेवलाय ना ढुंगणाले पक्षाचा. तू किती काही बोल पण आम्ही पक्षाचे पक्के आहोत. प्रश्न हे आहे आमचे, प्रश्न मंदिराचे नाही आहे, प्रश्न मस्जिदीचे नाही आहे, प्रश्न पुतळ्याचे नाही, तर सोयाबीनचे भाव 4,500 का भेटले याचे आहे, कापसाले भाव 15,000 का भेटला नाही हा प्रश्न आहे. शेतकरी आणि शेतमजूर म्हणून आम्हाला पेटून उठावं लागेल. मग तर आम्ही जातीनं मागता आलं असतं, जातीच्या नावावर मागता आलं असतं, आम्हाला पक्षात धर्माच्या नावानं पक्षात आम्ही जय जयकार करता आलं असतं, जय श्रीराम आम्हाला म्हणता आलं असतं. पण तुमचा जय श्रीराम मतलब हे आहे, आमचा तो हृदयात आहे आणि आम्ही कामातच राम मानतो, अशापैकी प्रहार आहे. मित्र, आपण तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे का 75व्या वर्षामध्ये तुमची आमची व्यवस्था काय झाली. आज आमदाराचं पोरग.